नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर आज ना आमच्या घराच्या बाजूक अ, जा केवड्याचा बन असा ना, रान असा ना, तर त्याच्यामध्ये खूप सुंदर असो सुवास सुटलो हा काल संध्याकाळीपासून. कारण केवडो ह्यो ना संध्याकाळपासून फुलाक लागता. त्याची अशी बोंडी असता आणि त्या बोंडीमधून तो हळूहळू हळूहळू वरती येता आणि नंतर तो पूर्णपणे असो खाली पडता. मित्रांनो, या ठिकाणी बघा, ह्यो असा केवडो फुललेलो इथे, ह्यो बघा, आणि तो फुलांवरती इदलो असा. तर माका काटे थोडेफार लागलेत, त्या काट्यांची खाज येता बराच वेळ. बघा केवड्याचा असा फुल कसा असा. आता आपण आता या पूर्ण काढण्याचा प्रयत्न करूया. याचो एवढो प्रचंड सुंदर सुगंध सुटताना लांब लांब एक एक किलोमीटर पर्यंत याचा सुगंध जाता. आपण पूर्ण काढण्याचा प्रयत्न करूया. ॲक्च्युली हो ना फुलान गेलेलो असा, याका खूप वेळ झाला. ही बोंडी असता, मी काल परवा फोटोमध्ये तुमका दाखवलेलं आहे ती व्हिडिओमध्ये. तर ही फुलल्यानंतर त्याची अशा प्रकारे ही लांब लाईन बनता. आता आपण हे काढून घेऊया. ह्यो माका काटे पण बरेच लागलेले असत केवड्याच्या बनामधले. तर आपण आता ह्यो केवडो नेऊन आईक आपणला देऊया. तो ॲक्च्युली ना ह्यो फुलान गेलेलो असा. घे. बघा केवडो कसो असता तो. असा फिरव थोडं. हा.